नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद सावळा हरी ना काय करी सावळा हरी काई काई करी, चला जाऊ बघायला चला जाऊ रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चल जाऊ पुसायला रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला ती कोण कुठली जणी कावणी ती कोण कुठली जणी कावणी तिची कशी करतो वेणी फणी तिची कशी करतो वेणी फली दणण कानंतो करून गेला दडण तो करून गेला लुगडी धुवायला लुगडी धुवायला रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला सावळा हरी काय काय करी चला जाऊ बघायला रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला रुखमिणी म्हणते फुगून घाल आव रुखमिणी म्हणते फुगून घाल भक्ताच्या चालावर यांचं ताल चा भक्तांच्या चालावर यांचं ताल चा काय ठेवलं बाई भक्ताच्या घरी काय ठेवलं बै भक्ताच्या घरी उठ सुटायला उटसुट उठ रुखमीने रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ फुसायला सावळा हरी काय काय करी चला जाऊ बघायला रुखमीने रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला असा तो सावता माळी आव असा तो सावता माळी त्याची मोठ त्याने चालवली त्याची मोठ चालवली हो मळ्याची केली फुकट बागायत आव मळ्याची केली फुकट बागायत बसला राखणीला कसा बसला राखणी रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला सावळा हरी न काय काय करी चला जाऊ बघायला रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला तो कोण कुठला तू को बावानी हो तो कोण कुठला तू को ला, बावानी त्यानं काय लिहिली चार दोन गाणी त्यानं काय लिहिली चार दोन गाणी म्हणून का त्याला विमान धाडायचं आव म्हणून का त्याला विमान धाडायचं फुकटत बसायला बाई फुकटत बसायला रुखमिनी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला सावळा हरी काय काय करी चला जाऊ बघायला रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला नाम्याच्या कीर्तनी जाऊन बसला बैग नाम्याच्या कीर्तनी जाऊन बसला अंगात आल्या बत नाचू लागला अंगात आल्या बद नाचू बर झालं तीथ कबीर होता बरं झालं तीथ कबीर होता सगळं सांभाळायला सगळं सांभाळायला रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला सावळा हरी काय काय करी चला जाऊ बघायला सावळा हरी काय काय करी चला जाऊ बघायला रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला रुखमिणी रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला